नमस्ते, काय सांगाल आज कसं झालं हिंदकेसरी कदमवाडीचं हिंदकेसरी मैदान?
नमस्ते. अ, एक नंबर आयोजन नियोजन एक नंबर केलं होतं आयोजकांनी, सगळ्यात एक नंबर म्हणजे आयोजन
हां हां आणि सकाळपासूनच चर्चा होती, सकाळी आपण आलो, कोण कोण आलं त्यावेळेस घेतला होता ह्याचा व्हिडिओ.
घेतला होता. हो, सोन्याला.
ही नवीन खरेदी कशी काय सांगा?
आत्ताच आम्ही एक तिसरं ते चौथं मैदान आहे आमचं, आत्ताच घेतले आपण आणि तिसऱ्या ते चौथ्या मैदानाला आम्ही एक नंबरचं हिंदकेसरी मानकरी बापू शेठ आंबेकरकडून त्यांच्याकडून घेतली आपण.
हां हां बर, कुठून कुठून घेतली? बरं बरं, काय सांगाल नवीनच खरेदी आणि त्याच्याविषयी?
हा हो, नवीनच खरेदी आत्ता एक पहिलाच आणि तिसरा तिसरं ते चौथं मैदान असेल.
बर
पहिलं पाचवा नंबर आलाय त्याचा.
हा, पहिलं खटावला पडलो आपण, एम एम नानांच्या राजा संघ तिथं पाचवा नंबर केला आणि दुर्गा आदतला एक पडलो दुर्गा आणि ती गाडी थोडी सेमीला मार खाली आणि आज इथं एक नंबर.
बर बर बर. आज एक एक नंबर केला, कसं वाटतंय आज तुम्हाला?
नाही, खूप सुंदर आणि खूप छान.
ज्याला बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव म्हणलं जातो तो सप्त हिंद केसरी सुंदर, त्याच्याविषयी काय सांगाल?
बॉस बॉस आहे आमचा, आमचा बॉस आहे तो, त्याच्यामुळे तर आम्हाला नाद लागलाय आणि आमचा बॉस आहे तो, त्याच्यामुळे तर आम्हाला नाद लागलाय.
बॉसच्या विषयी काय सांगाल? हा बर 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 बर.
हे सोन्या गप.
आणि ही ह्याची पारख करत असताना कशा पद्धतीने कोण कोण गेलं होतं का घेताना?
अं, मामांनी पारख केली, परत ते आमचे चुलते आहेत त्यांनी, आम्ही घेऊन जाऊन भाऊ आहेत सुधाकर भाऊ खामकर,
बर. हा, आणि अजून तात्या काय म्हणले का नाही? फॉल फोन
ता सांगितलं तात्या म्हणले चांगलं आहे म्हणून.
चांगलं. पायरा कसा करण्यात आला होता?
अं, मामांनी केला होता. आपण त्या दिवशी त्यांना सांगितलं होतं की असं असं हिंदकेसरीचं मैदान आहे, त्यांनी पण एका शब्द आपल्याला बैल दिला.
हा
मामांनी पण त्यांना सांगितलं होतं की
बर बर.
सचिन मामाच नियोजन करतात बैलाच.
करा म्हणून नियोजन करते.
तुमचं तिसरं ते चौथंच मैदान म्हणायचं, हिंद केसरीचा गुलाल लागला, काय सांगताल?
हो, तिसरं ते मैदान. हो,
हिंद केसरी उपाधी बरोबर आहे,
आमचा पहिला गरुडा आहे.
गरुडा आहे आमचा. हो,
गरुडा पाहिला आणि हा
हो, वजीर
दुसरा
आणि ह्याचं नाव काय ठेवलं आता त्याने?
गरुडा गाडी.
सोन्या आहे.
सोन्या. आणि सोन्याच ठेवणार का आता?
सोन्या सोन्या
हो, सोन्या सोनं सोनं केला.
सोनच केलं का हो दादा?
सोन्या सोनं केलं, सोनं
सोनं केलंय मित्रांनो, बघा बघू शकता तुम्ही, मांगडेवाडीचा सोन्या आहे. आणि आता कशामध्ये येतो? आदत आहे का दुसरा आहे?
हा दुसरा आहे, दोन दोन दाती आता हे गप.
दुसरा आहे. आणि पहिला हा कुणाकडनं म्हणजे कुठून घेतलेला आहे, परिसर कुठला?
ते छत्रपती संभाजीनगरचा आहे, पण बापूंकडे होता, पण बापूंनी आपल्या एका शब्दावर आपल्याला
बरं,
दिला बैल.
दिला.
तिकडे कशात पळत होता?
ते आपल्या ह्याच्यातच बैला गाड.
बैला बैला शर्यतीत, गोडा बैलात नव्हता, फक्त बैला बैलातच पळत होता.
हो हो, बैला बैला. हो हो हो.
काय आजचा आनंद कसा आहे? मैदान कसं केलं आयोजन कमिटीने?
नाही, खूप खूप म्हणजे खूप आनंद.
खूप आनंद झाला आज, मनसोक्त आनंद झाला. जी इच्छा होती ती आज पूर्ण झाली आमची.
बरं बरं. आणि आज गाडी कुणी चालवली?
सचिन मामा,
ज्या पद्धतीने तुम्ही हिंद केसरी झाला, तुमची बैलजोडी झाली, त्याच पद्धतीने सचिन मामा सुद्धा हिंद केसरी.
सचिन मामा पण हिंद केसरी.
मामांच्या विषयी काय सांगाल?
मामांचा म्हणजे खूपच खूप मामांचं काय काय बोलायचं हेच नाही, बस
मामा
बोलायचंच नाही,
काहीच नाही, घरच्यांसारखे.
घरच्या काम म्हणजे
घरच्यासारखं
हो, कसे आहेत कसे नाही कसे
माहिती आहे मामा कसे, मामाच नियोजन सगळं मामाच करतात.
सगळ्या चालतंय, धन्यवाद दादा.
वाचतात म्हणलं तरी चालेल मामा.
बरं बरं, बस, ओके, धन्यवाद.
हो, thank you.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत कदमवाडी हिंदकेसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी आणि पाखऱ्या बैलाचे मालक कैलास पाटील आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल, कसं झालं आजचं कदमवाडीचं हिंद केसरी मैदान?
चांगली पळाली गाडी आमची.
मैदान कसं झालं?
मैदान बी एक नंबर झालं.
पायरा कसा जुळून आला होता? सोन्या आणि पाखऱ्याचा पायरा कसं काय जुळून आला?
पायरा ते आबानी हे समजेन केला होता शेवळा पण.
बर, गटाला असेल त्याचबरोबर सीमेला अतिशय जबरदस्त असं ह्या जोडीने स्पीड पकडलं होतं. त्यावेळेस काय प्रेक्षक म्हणत होता, अतिशय उत्साहात होतं प्रेक्षक, त्यावेळेस कसं वाटलं तुम्हाला?
बरोबर आहे, आम्हाला माहित होतं ही बैल आमचा कडेन पळत होती, पण ती दुसरी पब्लिक म्हणायची आमच्या बैलाला प्रत्येक जण म्हणा ही दाबतोय बैल.
कडन. बरं, आता काय त्यांनी उत्तर दिलं का आज?
दिलं की आज पळाला.
बरं, आज गाडी कुणी चालवली?
सचिन मामा.
दादा, हिंद केसरीचा किताब मिळालाय, कसं वाटतंय आज मैदानातले प्रेक्षक काय म्हणत होते, तुमचे बैल मालक इतर मित्र काय म्हणतायत?
आनंद झाला की.
आनंद झालाय ना? बरं. कल्याणताई, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, मैदान कसं झालं?
मैदान एक नंबर झालं.
हा. जोडीच्या विषयी काय सांगाल आज तुमच्या?
जोडीचा विषय म्हणजे गाडी पण कडन एक नंबर पळाली आणि प्रेक्षकांना गाडीत पण वाटलं बैल दाबतोय, कडन पळत नाही, सगळ्यांनी वाटलं, पण आज त्यानं करून दाखवलं.
हा. बर. बर. बर बर बर. हा. करून दाखवलं आणि त्यांनी उत्तर दिलं का?
उत्तर दिलं सगळ्यांनी.
बर बर.
मी कडन पळतोय का मधनं पळतोय ना, उत्तर दिलं सगळ्यांनी.
दादा, ही जोडी परत सोन्या आणि पाखरेची ही जोडी परत पळताना दिसेल का आम्हाला?
दिसणार की.
शंभर टक्के.
शंभर टक्के दिसणार ना?
शंभर टक्के दिसणार.
आणि अं, आगामी कुठल्या मैदानात नियोजन आहे आता परत पाखरेचं?
आता माळशिरसला.
माळशिरसमध्ये सतरा तारखेला ओपनच्या मैदानामध्ये पळणार आहे. बरं, चला दादा, शुभेच्छा आणि तुम्हाला तुमचं अभिनंदन.